लेकीच्या पंखामध्ये आकाशात झेप घेण्याची ताकद आहे. मी जे आज इथे उभी आहे, सर्वांसमोर बोलत आहे, ते तुझ्याच ज्ञानदानाचे फळ आहे. अशा दोन महान स्त्रिया, शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ आणि महिलांना शिकवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या बालमित्रांनो, मी श्रुती दयानंद जगताप, इयत्ता पाचवीतील ए डिव्हिजनची विद्यार्थिनी, आपल्या समोर विषय मांडू इच्छिते, आजची स्त्री आत्मनिर्भर स्त्री. खरंच आजच्या युगातील स्त्रिया आत्मनिर्भर आहेत का? या वेगाने बदलणाऱ्या आधुनिक युगात महिला सशक्तीकरण व महिला सक्षमीकरण हा एक महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. एखादी व्यक्ती सक्षम असणे म्हणजे ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते व कोणाच्याही सहाय्याशिवाय जीवन जगू शकते. मग आता आपल्या समोर पहिला प्रश्न हा उभा राहतो की खरंच आजच्या युगातील स्त्रिया आत्मनिर्भर आहेत का? माझ्या मते तर आजच्या युगातील स्त्रिया आत्मनिर्भर नाहीत. आपला समाज जात, धर्म आणि लिंग या तीन घटकांवर आधारित आहे. स्त्रियांचा तर जन्मापासूनच लिंग निदान आणि गर्भपात ही आपल्या समाजाला लागलेली एक कीड आहे. मित्रांनो, ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रीच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलतान दिल्लीच्या तख्तावरती बसते, ज्या राष्ट्राच्या मातीत झाशीची राणी आपल्या तलवारीने हुकूमत गाजवते, ज्या राष्ट्राच्या मातीत मदर तेरेसा अख्ख्या जगाची आई बनते, ज्या राष्ट्राच्या मातीत जिजाऊ शिवबासारखा छत्रपती घडवतात, ज्या राष्ट्राच्या मातीत सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्याचा पाया घालतात, अहो या कर्तृत्वान महिलांचा इतिहास साक्षी असूनही आज गर्भपात एखाद्या स्त्रीचे अस्तित्व मातीमोल करत आहे. विचार करा बरं, काय म्हणत असेल ती उमलण्याआधीच खुलली जाणारी कळी. तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे, तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही. अहो, परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही. त्याच्याच जागी तू आहेस ग, कसे तुला कळत नाही? त्याच्याच जागी तू आहेस ग, कसे तुला कळत नाही? ताई सवय माझी मला आनंदाने नाहू दे, ताई सवय माझी मला आनंदाने नाहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. इथेच जर का स्त्रियांच्या जन्मापासूनच त्यांच्या अस्तित्वावर बाधा येत असेल तर त्यांची आत्मनिर्भरता हा लांबचाच विषय की हो. विचार करा बरं, एखादी गर्भपात करणारी स्त्री तिच्या विचाराने व मर्जीने गर्भपात करत असेल का? अहो, इथे तरी तिला आत्मनिर्भर म्हणता येईल का?
पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांना नेहमी दुय्यम स्थान मिळालेले आहे. स्त्री ही एक उपभोगाची वस्तू अशी पारंपरिक प्रतिगामी मानसिकता आजही आपल्या समाजात दिसून येत आहे. अहो, आज एखादा पुरुष रात्री 10 वाजता घराबाहेर जाऊ शकतो, पण एखादी स्त्री नाही. आज एखाद्या स्त्रीवर तिच्या भावाची बंधने, पत्नीवर पतीची बंधने, अशा कोणत्या ना कोणत्या बंधनात प्रत्येक स्त्री बांधली गेलेली आहे. आजच्या युगातील फक्त 30% महिला नोकरी करतात, मग उरलेल्या 70% महिलांच्या काय? माझ्या मते तर या गोष्टीला जेवढा आपला समाज जबाबदार आहे, त्यापेक्षाही जास्त या गोष्टीला आपण स्वतः जबाबदार आहोत. आज आपल्या महिलांना 33% आरक्षण आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ, वुमन हेल्पलाईन नंबर अशा अनेक योजना सरकारने तर राबवल्या, सरकारने त्यांची कामे केली. आता आपली पाळी आहे. तुम्ही तुमच्या मुलीला ब्युटी पार्लरचे क्लासेस नाही लावले तरी चालतील, पण तिला कराटेचे क्लासेस जरूर लावा. तुम्ही तुमच्या मुलीला चंद्रासारखे सुंदर नाही बनवलं तरी चालेल, पण सूर्याप्रमाणे तेजस्वी नक्कीच बनवा, जेणेकरून तिच्याकडे बघणाऱ्यांचे डोळे नक्कीच दिपतील. बाहेर गेल्यावर काही गैरप्रकार वाटल्यास तिथे वुमन हेल्पलाईन नंबर 1091 यावर संपर्क करायला तिला शिकवा. काही चुकीचे घडत असेल तर तिथे आत्मविश्वासाने व खंबीरपणे उभे राहायला शिकवा. एक प्रत्येक पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. एक स्त्री शिकली तर दोन घरांचा उद्धार करते. म्हणून म्हणते, तुम्ही शिका, तुमच्या मुलाबाळांना देखील शिकवा. स्त्री भ्रूण हत्येचे प्रमाण तुम्हीच थांबवू शकता. मुला मुलीमध्ये भेदभाव करू नका. स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. अहो, आजच्या वृत्तमानपत्रातील बलात्काराच्या बातम्या वाचल्या तरी अंगावर काटे यायला सुरू होतात. आपल्या देशात गाई वाचवा मोहीम चालू असताना जर का तुम्हाला बाई वाचवा या मोहिमेची गरज पडत असेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती हो? सांगा की यापेक्षा मोठी शोकांतिका कोणती? स्त्री ही कोणाची खाजगी संपत्ती नाही जो कोणीही येईल आणि तिला त्रास देऊन जाईल. स्त्री हे एक आदिशक्तीचे रूप आहे. तिच्याजवळ फार सहनशक्ती आहे आणि समजा जर का तिची या सहनशक्तीचा उद्रेक झाला तर ती काय करू शकते याचा कोणी विचार देखील करू शकणार नाही. म्हणून म्हणते, उठा, लढा, आपल्या हक्काबद्दल, आपल्या संविधानाबद्दल जाणून घ्या, तुमच्या आया बहिणींबरोबर उभे राहा. त्याचबरोबर तुमच्या मुलांना मुलींचा आदर करायला शिकवा. जेव्हा मुलं व पुरुष मुलींचा आदर करायला शिकतील तेव्हा कुठेतरी महिला सक्षमीकरण साकार होईल आणि महिला आत्मनिर्भरतेकडे वळतील. शेवटी जाता जाता विचारमंचाची रजा घेता घेता एवढंच बोलू इच्छिते. सबसे प्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, अरे सबसे प्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, अरे देश की बेटी मैं तो सौ दुश्मन पे भी भारी हूँ, अरे देश की बेटी मैं तो सौ दुश्मन पे भी भारी हूँ. धन्यवाद.